आज आपण या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघणार आहेत आणि तो मुद्दा म्हणजे जे विद्यार्थी 280+ असे मार्क आहे, सोबतच 290+ मार्क आहे, सोबतच 300+ मार्क आहे, सोबतच 310, 320, 350+ मार्क आहे, अशा विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, काउन्सिलिंगमध्ये पार्ट घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे, काय केलं पाहिजे, लिस्ट कशी बनवली पाहिजे, ते सगळं या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला सगळी क्लॅरिटी या व्हिडिओ मार्फत भेटली पाहिजे. ठीक आहे. आणि एक महत्त्वाची सूचना, ज्यांना माझ्याकडून पेड काउन्सिलिंग करायची असेल ते मला 7887559633 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी कमी दरात आपली पेड काउन्सिलिंगची फीस आहे 999, त्यामध्ये सगळं राऊंड 3 साठी केलं जाईल. ठीक आहे, फक्त राऊंड 3 साठी ही फीस आहे. दोन्ही राऊंडसाठी पाहिजे असेल तर 1899 आपली फीस पडते. ठीक आहे, तर यामध्ये मी सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर करणार आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही एकदा बघून घ्या. आता सगळ्यात अगोदर मुद्दा हा आहे की 280+ विद्यार्थी म्हणजे 280+ मार्क ज्यांना आहे त्यांना काय केलं पाहिजे. ठीक आहे, एक व्हिडिओ असा पण येणार आहे की 250+ मार्क ज्यांना विद्यार्थी आहे त्यांना काय करायला पाहिजे, 200+, सगळं काही निर्वारण या चॅनल मार्फत तुम्हाला भेटणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आता आपण शेवटच्या प्रोसेसमध्ये आलेलो आहे. राऊंड 3 होईल आणि त्याच्यानंतर स्ट्रे वॅकन्सी होईल आणि ती तिथं आपली काउन्सिलिंग प्रोसेस संपून जाईल. तर चॅनलला नक्की एकदा तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, आता आपण बघून घेऊया 280+ आहे तर मी 3 प्लॅन दाखवणार आहे सगळ्या कॅन्डिडेटसाठी. BA 280+, 290+, 300+, 310+, 320+ आणि 350+, सगळ्या विद्यार्थ्यांसाठी 3 प्लॅन आपण ठेवलेले आहेत. आणि ते 3 प्लॅन कसे कसे आहेत ते मी तुम्हाला सविस्तरपणे एक एक मार्क वाईज जे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये समजवणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण 280+ मार्क विद्यार्थ्यांना म्हणजे 280 ते 290 मार्क आहे विद्यार्थ्यांना, त्या विद्यार्थ्यांनी त्या कॅन्डिडेटनी काय केलं पाहिजे आता आपण बघून घेऊया. तर अगदी महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की तुम्हाला BAMS मध्ये रिस्क आहे. काय आहे? रिस्क. ठीक आहे, आता BAMS बद्दल आपण बोलून घेऊया की 280 आणि 290 मार्क आहे तुमचे, तर तुम्हाला 100% सांगू शकणं गरजेचं की शेवटपर्यंत जर का गेलात तुम्ही तर चान्सेस आहे की तुम्हाला कॉलेज अलॉट होईल, पण त्यामध्ये रिस्क आहे की होणार की नाही होणार. ठीक आहे, कारण स्ट्रे वॅकन्सीमध्ये काय होणार, कसं होणार, कॉलेजेस ॲड होणार की नाही, ती गोष्ट आपल्याला आतापर्यंत माहीत नाही. तर याचा अर्थ कसा की BAMS साठी रिस्क आहे, त्याच्यासोबतच BDS साठी रिस्क आहे पण एवढा नाही.
जास्त रिस्क नाही. ठीक आहे, आहे पण एवढा रिस्क नाही. BDS मध्ये एक 80% तुमचे चान्सेस बनतील की तुम्हाला कॉलेज अलॉट होऊन जाईल, जर का तुमचे 280 आणि 290च्या आत जर का दरम्यान जर का मार्क असेल तर. ठीक आहे. पण BAMS मध्ये 100% रिस्क आहे तुम्हाला. 40% असं होऊ शकतं की तुम्हाला कॉलेज अलॉट होणार, 60% असं होऊ शकतं की शेवटपर्यंत गेलं तरी कॉलेज अलॉट होणार नाही. ठीक आहे, कारण जेव्हापर्यंत CET सेलवरती नोटीस पडत नाही तोपर्यंत काहीच आपल्याला काय खात्री होत नाही की आपल्याला नंबर लागणार की नाही लागणार. ठीक आहे, म्हणजे समजलं ना तुम्हाला, 280 आणि 290 प्लसच्या दरम्यानच्या विद्यार्थ्यांची ही गोष्ट होत आहे. BDS मध्ये रिस्क आहे, BHMS तर लागूनच जाईल. ठीक आहे, आता दादा तू सांग 280 आणि 290च्या आत मार्क काय केलं पाहिजे आम्ही? तर 3 प्लॅन तुमच्यासाठी देत आहे मी. प्लॅन नंबर ए, जर का तुम्हाला BHMS करायचं असेल किंवा BDS करायचं असेल तर तुम्ही काय करा, डायरेक्टली BAMS all out जा किंवा BDS all out जा. ऑल आउट म्हणजे की फक्त BAMS चीच काउन्सिलिंग करा किंवा BDS चीच काउन्सिलिंग करा. 280 आणि 290 वाले विद्यार्थी आहेत. आणि सोबतच नाही लागलं तर रिपीटसाठी तयार राहा. हे प्लॅन ए. प्लॅन बी म्हणजे वर्ष वाया घालवण्यासाठी पण तुम्ही रेडी आहात का, त्यावरती डिपेंड आहे की 280 आणि 290 ऑल आउट जाण्यासाठी. हे प्लॅन ए, 280 आणि 290. प्लॅन बी, आता प्लॅन बी सांग दादा. तर तुम्ही दोन्ही ठिकाणी हात ठेवा, BAMS ची पण चॉईस फिलिंग करून ठेवा आणि BDS ची पण चॉईस फिलिंग करून ठेवा. आता इथं समजवणं अत्यंत गरजेचं, अत्यंत गरजेचं की चॉईस फिलिंग जर का तुम्ही मिस्टेक केली तर तुम्हाला दोन्ही पण नाही लागणार, 100% नाही लागणार. तुम्हाला कॉलेज तर अलाउड होणार नाही, हे तर रिस्कच आहे. तुम्हाला अगदी बरोबर परफेक्ट चॉईस फिलिंगच करावी लागेल, परफेक्ट काउन्सिलिंगच करावी लागेल, तरच मी हे गोष्टी सांगत आहे. ठीक आहे, आणि परफेक्ट काउन्सिलिंग कोणी करत नाही, साहजिक कोणी पण कॉमन लिस्ट टाकून देतं आणि करा तुमचं तुमचं, बघा तुमचं तुमचं, किंवा कोणी कट ऑफ नुसारच बनवून देतं. लिस्ट कशी बनवायची असते तर एकदम परफेक्ट लिस्ट पाहिजे, तुमच्यानुसार, तुमच्या आकड्यानुसार, तुमचं सगळं बघून ही लिस्ट बनवली पाहिजे. ठीक आहे, तुमचे प्रेफरन्सेस बघून, तुमचे ऑल इंडिया रँक बघून, तर तशाप्रमाणे तुम्हाला चॉईस फिलिंग अगदी परफेक्ट करावी लागेल. सगळ्यांसाठी सांगते मी, काउन्सिलिंग परफेक्ट करावी लागेल तेव्हाच हा कुठेतरी परफेक्ट बसेल तुमच्यासाठी, नाहीतर हे चुकीचं ठरून जाईल सगळं. तर याच्यासाठी हे सांगणं अत्यंत गरजेचं की याच्यासाठी चॉईस फिलिंग हे अगदी महत्वाचे आहे. त्याच्यानंतर प्लॅन बी समजलं तुम्हाला की BAMS आणि BDS दोन्हीवरती हात ठेवून चाला, जेणेकरून तुम्हाला रिस्क राहणार नाही. प्लॅन सी, BAMSच करायचंय, याच वर्षीच करायचंय, आता सांगा काय केलं पाहिजे? तर सरळ सरळ गोष्ट आहे, एकदम सरळ सरळ सांगत आहे. स्टेटची पण काउन्सिलिंग करा, अदर स्टेटची पण करा. अदर स्टेटमध्ये फसवणूक होणार नाही अशी टाईपची काउन्सिलिंग तुम्ही केली पाहिजे 280 मार्क प्लस मार्कवरती. ठीक आहे. आणि तुम्ही त्यासाठी मला 7887559633 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अगदी एकदम खरं खरं बोलणं आहे तुम्हाला, एकदम स्ट्रेट अँड फॉरवर्ड, की अदर स्टेटमध्ये 15 लाखपेक्षा कुठंच होत नाही. हे सगळ्या चुकीच्या गोष्टी आहे. 12 लाख, 13 लाख हे सांगणं चुकीचं, कारण होतच नाही. 3.5 लाख रुपये फीस असते आणि बाहेरच्या स्टेटमध्ये कॅटेगरी बेनिफिट भेटत नाही, हे समजा गरजेचं. तर तुम्ही हे प्लॅन, 3 प्लॅन ठेवले तुमच्यासोबत आणि तुम्ही 3 प्लॅनपैकी मला कॉन्टॅक्ट करू शकता की आम्हाला या या प्लॅनमध्ये राहायचं आहे. मी परफेक्टच करून देणार, एवढं तुम्हाला सांगणं अत्यंत गरजेचं. चला, 280+ समजलं का सगळं? किंवा प्लॅन डी पण ठेवू शकता तुम्ही की आम्हाला भाऊ वर्ष वाया घालवायचा नाही, BHMS करून घेऊ आम्ही. ठीक आहे. <laughs> पण 280 290 मार्क आहे, तर ते कुठं ना कुठं असं वाटतं आपल्याला की नाही यार, आपण केलंच पाहिजे BDS किंवा BAMS. ठीक आहे. 290+ BAMS मध्ये तर रिक्स आहे, परफेक्ट करावंच लागेल, पण इथं रिक्स कमी आहे. 290 मार्क प्लस विद्यार्थ्यांना रिक्स कमी आहे म्हणजे यांना कॉलेज अलॉट होणार, पण स्ट्रेमध्ये होणार आणि तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंड पर्यंत तुम्हाला जावं लागेल, पण कॉलेज नक्की अलॉट होईल 290+ विद्यार्थ्यांना. पण त्याच्यासाठी पण काय करावं लागेल लागा, तर परफेक्ट चॉईसेस टाकावे लागेल, परफेक्ट काउन्सिलिंग करावे लागेल. आता हे विद्यार्थ्यांना आहे ना, हे जे विद्यार्थी असतात त्यांना काउन्सिलरची गरज भासत असते, 350 वाल्याला भासत नाही. समजत आहे का? त्यांना कोणतं पण कॉलेज टाकलं म्हणजे गव्हर्नमेंट सोडून प्रायव्हेट, तर त्यांना अलॉटच होणार आहे. पण त्यांना पण कधी कधी काय असतं की ते सिलेक्टेडच कॉलेज टाकतात. तरी सुद्धा बघून घेऊया आपण. आता 390ची गोष्ट आहे, प्लॅन आहे तेच आपलं BAMS साठी रिस्क घेऊन घ्या, पण 70% तुम्हाला कॉलेज अलॉट होणार BAMSचा. BDS, yes, BDS मध्ये प्लॅन आहे तेच आपलं प्लॅन आहे काय, BAMS रिस्कनुसार जा, तिसऱ्या किंवा चौथ्या स्ट्रे वॅकन्सीमध्ये लागून जाईल. पण तेवढ्यापर्यंत आपलं जे हे असतं, मानसिकता असते ती ढसळून जाते. जे आपलं हे असतं ना, काय म्हणतात त्याला, कॉन्फिडन्स, तो ढसळून जातो. त्या कारणामुळे तुम्हाला प्लॅन BAMS तर BAMS रिस्कवर जावंच लागेल. प्लॅन बी जर का बहुत थर्ड राऊंडमध्येच पाहिजे तर BAMS आणि BDS दोन्हीची चॉईस फिलिंग करून घ्या. ठीक आहे. प्लॅन सी, प्लॅन सी काय? तर BAMS लागणारच, थोडं रिस्क आहे, पण त्याच्यासाठी परफेक्ट चॉईस फिलिंग करा, हेच सांगणं आहे मला परत परत. चल, आता तिसरं आपलं आहे 300+ मार्क आणि यांना रिस्क आहे, सोबतच यांना टॉप कॉलेजेस भेटणार नाही. तुम्ही जर का विचार करत असाल धनेश्वरी भेटून जावं, SMBT भेटून जावं, YMT भेटून जावं, CSMSS भेटून जावं, तर असे कॉलेज तुम्हाला भेटणार नाही, लो ग्रेडेडच भेटेल. ठीक आहे, BAMS असो किंवा BDS असो, दोन्हीमध्ये. चला, आता 300 प्लसचा विचार करून घेऊया आपण. दादा, 300 प्लसचं काय आहे? BAMS top लागणार का? तर अगदी साहजिक गोष्ट आहे, तिसऱ्या राऊंड पर्यंत नंबर लागेल, चान्सेस खूप जास्त आहे, परफेक्ट लिस्ट बनवली तर. नाहीतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 मध्ये तर 100% लागेल, 100% 300+ मार्क असले तर. त्याच्यासाठी परफेक्ट चॉईस फिलिंग करावी लागेल. सोबतच टॉपचं कॉलेज अलॉट होणार नाही, डाऊनग्रेड होणार BAMS मध्ये. ठीक आहे, आणि BDS मध्ये कसं होणार तर ॲव्हरेज. तर तुम्हाला बाहेर जायची गरजच नाही, प्लॅन ए आणि बीच आहे तुमच्यासाठी फक्त. प्लॅन ए काय दादा? तर BAMSच करायचं आम्हाला, लो ग्रेडेड असो कसं पण असो, किंवा BDS average college आम्हाला पाहिजे. तर इथं पण तुम्हाला चॉईस फिलिंग अगदी बरोबर करावी लागेल किंवा काउन्सिलिंग अगदी बरोबर, इथं काउन्सिलिंग करावी लागेल, चॉईस फिलिंग नाही. ठीक आहे, माझं पेन खराब झालेलं आहे. चला, आता 310 प्लस विद्यार्थ्यांना 101%, 101% राऊंड थर्ड मध्ये कॉलेज अलॉट होणार. माझ्या पण विद्यार्थ्यांना झालेला आहे राऊंड 2 मध्ये पण. 312चा माझं कॅन्डिडेट आहे, 316 सॉरी, 314 आणि 316चे दोन कॅन्डिडेट जे लागलेले आहे. ठीक आहे, त्यांचं नाव सांगू शकत नाही मी, पण लागलेले आहे. ठीक आहे, तर 310 प्लसला BAMS yes third round मध्येच, पण not top. यांना टॉपचं ॲव्हरेज कॉलेज भेटू शकतं, पण थर्ड राऊंडमध्ये काय केलं पाहिजे त्यांनी? सिलेक्टेड कॉलेज टाकले पाहिजे आणि मग नंतर स्ट्रे वॅकन्सीमध्ये एकदम बरोबर परफेक्ट चॉईस फिलिंग केली पाहिजे. ठीक आहे, असं पण करू शकता तुम्ही. ठीक आहे, तर ह्याच्यासाठी आता तुम्हाला गायडन्स लागेलच आणि तो गायडन्स मीच करू शकतो, कारण या सगळ्या गोष्टीचा 4 वर्षाचा माझ्याकडे अनालिसिस आहे. ठीक आहे, आणि जे मोठे म्हणजे मी सांगत नाही, त्यांना वेळ नसतो, खूप सारे काउन्सिलरना वेळ नसतो, म्हणून मग मी तर 24 तास याच्यामध्येच आहे, 18-18 घंटे मी याच्यातच अभ्यास करतो, डाऊट सॉल्व्ह करतो, किंवा तुम्ही विचारून घ्या जे माझे कॅन्डिडेट आहेत ना, त्यांची काउन्सिलिंग कशी होत असते. तर परफेक्ट एकदम सिरियल वाईज सगळ्यांचा एक एक डाऊट विचारून, एक एक डाऊट क्लिअर करून, कॉलेजेसचे रिव्ह्यू देऊन तुम्ही बघू शकत असाल कॉलेजचे रिव्ह्यू कसे देतो मी. ठीक आहे, सगळ्या कॉलेजेसचे रिव्ह्यू असतात आपल्याकडे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर 220 प्लस BAMS average college भेटन यांना आणि BDS ॲव्हरेज भेटेल, म्हणजे गुड भेटेल, चांगले भेटेल, ॲव्हरेजपेक्षा चांगले असणार ते कॉलेज. पण BAMS मात्र ॲव्हरेज भेटेल जर का तुम्हाला 320+ मार्क असेल तर. आता 350+ विद्यार्थी म्हणजे 320च्या पुढे गेला तुम्ही तर BAMS चे चांगले कॉलेज भेटण्याची शक्यता आहे, सोबतच BDS चे टॉप कॉलेजेस भेटण्याची शक्यता सुद्धा तुम्हाला दर्शवली जाते. फक्त गव्हर्नमेंट कॉलेज तुम्हाला इथं भेटणार नाही. तर प्लॅन ए, प्लॅन सी, इथं तर प्लॅन एच आहे की परफेक्ट लिस्ट बनवा. ठीक आहे, इथं तर प्लॅन एच आहे, कारण प्लॅन बी आणि प्लॅन सी आहेच नाही ना, कारण तुम्ही BAMS पण निवडलात, BDS पण निवडलात, तर दोन्हीमधून तुम्हाला एक कॉलेज अलॉट होणारच आहे. ठीक आहे, सो I hope तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन एकदम बरोबर भेटली असेल आणि I hope तुम्हाला कॉलेज रिव्ह्यू बघायचे असेल तर तुम्ही या व्हिडिओमध्ये क्लिक करून ते सगळे कॉलेजेस रिव्ह्यू बघू शकता. BAMS, BDS, BHMS, BUMS, MBBS सगळ्या कॉलेजेसचे रिव्ह्यू या चॅनलवरती आहे. फक्त चॅनलवरती व्हिजिट करा आणि ते बघून घ्या. सोबत परफेक्ट लिस्ट कशी बनवतात लवकरच कॅप राऊंड 3चा तो व्हिडिओ तुमच्यासमोर मी प्रदर्शित करणार आहे. ठीक आहे, so thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय हिंद.